दगडांची नाला बांधायला, त्यानंतर मातीचा नाला बांध, सिमेंट नाला बांध वगैरे वगैरे हे सगळं आहे. वरती करा. अशा प्रकारे आपला हा पुढे पुढे जाऊ द्या, सगळ्यांना बहिणीला माहीत झालं. अशा प्रकारे आपला हा पहिला सत्र अगदी कमी मिनिटात संपवायचा मी प्रयत्न केला. पहिल्या सत्रात थोडंसं जास्त बोलावं लागतं, दुसऱ्या सत्र मी पाच मिनिटात संपवणार, मग तिसऱ्या सत्रात मी साहेबांना विनंती करेन. याचे एक मिनिट, याची फलनिष्पत्ती काय आहे वाचा का जरा, मला वाचता येत नाही. समजलं की नाही? नळ पाणी पुरवठा योजना स्रोत कसं क्वालिफिकेशन समजलं की नाही? स्रोतांची ओळख झाली की नाही? पुढे चालायचं, कोणी अधिकारी आलं तर विचारलं तर सांगता आलं पाहिजे, सांगितलं की नाही तर मग डोकं हा डोकं खाजवायचं नाही. आता आपण सत्र क्रमांक दोन ला येऊ. आता आपल्याला स्रोतांची ओळख झाली. आपल्या गावात पाणी भरपूर आहे, विहिरी आहे, तलाव आहे, झरे आहे, सगळं काही आहे, पण पाण्याची क्वालिटी माहित आहे का? पाण्याची गुणवत्ता माहित आहे का? पाणी दिसायला सारखंच दिसतो, पाण्याला रंगही नाही, चवही नाही, वासही नाही, बरोबर आहे? पाणी पाहायला सगळं सारखं. पाण्याची गुणवत्ता आपल्याला माहित आहे का? स्रोत माहित झाले पिण्याच्या पाण्याचे, पण पाण्याची गुणवत्ता आपल्याला माहित. म्हणून आपला दुसरं सत्र काय म्हणते? गावस्तरीय स्रोतांची शास्त्रशुद्ध पद्धतीने पाणी नमुने संकलन करणे. संकलन म्हणजे काय? जमा करणे, गोळा करणे. आलं लक्षात? म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे? पाण्याचे नमुने गोळा करायचे आहेत. मग कुठले नमुने गोळा करायचे आहेत, कसे करायचे आहेत, कुठे पाठवायचे आहेत, कोणाला द्यायचे आहेत, कोणाच्या स्वाक्षरीने आहे, त्याला अहवाल कसा मिळेल वगैरे वगैरे आपल्याला शिकायचं आहे. कोणत्या स्रोतांची पाणी नमुने गोळा करावे, पाणी नमुने किती वेळा गोळा करावे, पाणी नमुने गोळा करताना काय काळजी घ्यावी.